राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, लोकप्रतिनिधी यांच्याकडे करोडो रुपयाचे महावितरणचे विद्युत बिल थकीत असून गरिबांचे मात्र हजार रुपयाचे बिल थकीत असल्यास तात्काळ मीटर काढण्यात येत आहे. हे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदावा कायदा पुढे सर्व समान या कलमाचे उल्लंघन असून महावितरण कार्यालय आपल्या कामात कसूर करीत आहे. या कर्तव्यदक्ष कामाची तक्रार महाराष्ट्र राज्याने ऊर्जामंत्री नितीन राऊत यांना उपकार्यकारी अभियंत्यांच्या वतीने मूर्तिजापूर तालुक्यातील रंभापूर गट ग्रामपंचायतीचे सरपंच प्रशांत इंगळे यांनी केली आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेनी हजार रुपये थकीत असल्यास महावितरणाचे कर्मचारी त्यांचे विद्युत मीटर कापत असून आमदार, खासदार, मंत्री यांच्याकडे करोडो रुपयाचे विद्युत देयक थकीत असून सुद्धा त्यांचे मीटर कापत नसून हा भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदावा अवमान असल्याचा आरोप सरपंच प्रशांत इंगळे यांनी केला आहे.
माननीय नितीनजी राऊत साहेब, ऊर्जामंत्री, महाराष्ट्र राज्य मार्फत उप कार्यकारी अभियंता, महावितरण विभाग, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यांच्या वतीने मी सरपंच प्रशांत इंगळे निवेदन दिलं की गोरगरीब जनतेचं जेव्हा मीटर दोन हजारासाठी कापल्या जाते, ते मीटर एक हजार दोन हजार जर बिल असलं तर कापल्या जाते आणि मात्र खासदार, आमदार आणि मंत्री यांच्याकडे करोडो रुपये महावितरणचे थकीत असून त्यांचं कुठल्याही प्रकारे विद्युत मीटर कापल्या जात नाही. हा सरळ सरळ भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा म्हणजेच इक्वॅलिटी बिफोर लॉचं उल्लंघन आहे. मी महावितरण कर्मचाऱ्यांना एवढीच विनंती करतो, या देशामध्ये भारतीय संविधान सर्वांसाठी लागू आहे, ते समान आहे, कायद्यापुढं सर्व समान आहे. भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल चौदाचं म्हणणंच हे आहे का इक्वॅलिटी बिफोर लॉ, तो मंत्री असो का गरीब असो, कायदा सर्वांसाठी सरळ आणि सारखा आहे. त्यामुळे महावितरणनी विचार करायला पाहिजे. आता मी जे यादी काढली, या यादीमध्ये आरोग्यमंत्री राजेशजी टोपे यांचे चार लाख रुपये थकबाकी आहे. असे कितीतरी आहे. बाळासाहेब थोरात आहे, नाना पटोले आहे, विश्वजित कदम आहे, भाजपचे आहे, राष्ट्रवादीचे आहे, काँग्रेसचे आहे, सेनेचे आहे. हे सर्व जर गरिबाचं तुम्ही मीटर कापता आणि यांना तुम्ही अभय देता, म्हणजेच तुम्ही डिमार्केशन ऑफ पॉवरचं सुद्धा उल्लंघन करता. हे सामान्य जनता खपवून घेणार नाही. याच्यासाठी फार मोठं आंदोलन उभारलं जाईल.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.